गेल्या दहा वर्षांपासून आमदार किशोर पाटील हे पाचोरा भडगाव तालुक्याचं प्रतिनिधित्व करत आहेत मात्र या दहा वर्षांच्या कालावधीमध्ये ते मतदारसंघातील शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरले असल्याचा घणाघाती आरोप भाजपचे तालुकाध्यक्ष अमोल शिंदे यांनी माध्यमांसोबत संवाद साधत असताना केलाय ज्यावेळेस मी म्हणजे पंधराशे एकोणनव्वद म्हणजे आठशे हजार मतांचा फरक पडला खरं तर तो तर असं माझं कोणी असतं तरी तो इलेक्शनला सामोरं जाणारच आहे ऑलमोस्ट मी विजयाच्या समीप पोहोचून गेलेलो होतो मी मागच्या वेळेस एक सुंदर वाक्याचं सांगितलेलं होतं की किंवा ही काही शाळेची परीक्षा नाही आहे किंवा समोरच्याला नव्याण्णव मार्क मिळाले आणि मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले तर तो पण पास आणि मी पण पास हे लोकशाही आहे हे राजकारण आहे हे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये मताने का होईना समोरचा विजयी झाला तर तो विजयी आणि मी पराजय मोठ्या मनाने मोठ्या दिलाने मी माझा पराजय स्वीकारला होता त्याच दिवशी मी किशोर साहेबांना या विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या त्यांच्याकडनं ह्या मतदारसंघाचे प्रश्न सुटवत याबद्दल त्यांना विनंती केली होती की बाबा तुम्ही ह्या मतदारसंघाचे प्रश्न सोडावेत पण मला ज्या पद्धतीत दिसतं आहे ह्या पूर्ण विषयाकरता मागील पाच वर्ष आणि त्याच्याही पाच वर्ष म्हणजे साधारण दहा वर्षाची सत्ता या जनतेने आप्पासाहेबांना दिली पण ते पूर्णपणे ह्या विधानसभेचे प्रश्न त्यातल्या त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत आणि ज्या पद्धतीमध्ये मला जनाधार मिळतोय ज्या पद्धतीत लोक माझ्याबरोबर जुडलेले आहेत विद्यार्थ्यांच्या असतील नोकरीच्या संदर्भात असतील ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा त्या युवकांचा नाही ह्या सगळ्या विषयांशी ते अपयशी ठरलेले आहेत त्याच्यामुळे कुठलाही डाऊट नाही कुठलाही अडचण नाही शंभर टक्के पुन्हा तापीनशी मी येणाऱ्या विधानसभेला सामोरं जाणार आहे राहिला विषय युतीचा तर याला आज सांगणं अवघड आहे की नेमकं काय घडणार इलेक्शन युतीमध्ये होतील का वेगळे होतील आज चित्र जरी युतीमध्ये असेल तरी ही जागा शिवसेनेला शिंदे गटाला सुटेल का भारतीय जनता पार्टीला सुटेल हे सांगणं आज तरी अवघड आहे पण माझ्या मते तुम्ही पत्रकार आहात योग्य पद्धतीत तुम्ही कारणमीमांसा करू शकता जे वेळ मला पत्रकारांकडनंच कळतात त्याच्यामध्ये असं दिसतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटू शकते आणि भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व वरिष्ठ नेतृत्व ज्याला तिकीट देईल त्याच्या पाठीमागे आम्ही इथे उभं राहू आज व्यासपीठावर तुमच्यासोबत तुमच्याशी हिजबूज करण्याकरता संवाद साधण्याकरता माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पाचोऱ्याचे तिघा मंडळाचे तिघा अध्यक्ष सगळे सरचिटणीस प्रमुख पदाधिकारी युवा मोर्चाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सगळे म्हणजे शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष शहराचे सर सरचिटणीस पातोरा ग्रामीणचे सरचिटणीस भडगावचे सरचिटणीस यांचे अध्यक्ष हे सगळे इथे उपस्थित आहेत दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मी सामील होणार असून पाचोरा भडगाव मतदारसंघाची जागा भारतीय जनता पक्षाला सुटण्याची शक्यता असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलं त्याचबरोबर मी एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येईल असा विश्वासही यावेळी अमोल शिंदे यांनी व्यक्त केला शकील शेख माझा महाराष्ट्र न्यूज भडगाव